ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वेदांत मगदूम 18 किलो वजन गटामध्ये पटकावले सुवर्ण पदक;सांगली जिल्हा सह महाराष्ट्राचे केले नाव लौकिक. मध्य प्रदेश बैतूल येथे सुरू असलेल्या तायकांदो स्पर्धेमध्ये 18 किलो गटामध्ये वेदांत मगदूम यांनी सुवर्ण पदक प्राप्त केलं.
मिरजेतील विश्व तायक्वांदो अकॅडमी मिरज येथे तायक्वांदो यांचे प्रशिक्षण घेत असलेल्या वेदांत मगदूम वय वर्ष 14 यांनी मध्य प्रदेश बैतूल येथे सुरू असलेल्या तायक्वांदो स्पर्धेमध्ये 18 किलो वजन गटामध्ये भाग घेतला होता. त्याने त्यामध्ये उत्कृष्ट खेळी खेळून सुवर्णपदक पटकावले. त्याने हे सुवर्णपदक पटकावून सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्राचे नाव लौकिक केलं. त्याला यासाठी प्रशिक्षक संकेत कांबळे व सांगली जिल्हा सचिव सुरेश चौधरी सर, सचिन शिंदे, अनिल पवार, अनिल कांबळे, स्टीवन काकी, स्टेपन काकी, उदय माळी, सुभाष खिलारे, सुनील खिलारे, नागरगोजे सर, भीमा मुलके, सचिन मुलगे यांचे मार्गदर्शन लाभले.